अनेकदा WhatsApp वर आपल्याला कोणीतरी मेसेज करतो आणि पटकन डिलीटही करून टाकतो. मात्र डिलीट झालेल्या मेसेजमध्ये नेमकं काय लिहिलं होतं याची उत्सुकता आपल्या मनात असते, एक कुतूहल आपल्या मनात असतं. मात्र मेसेज तर डिलीट झालेला असतो, मग वाचायचा कसा असा प्रश्न असतो. मात्र डिलीट झालेल्या मेसेजमध्ये नेमकं काय लिहिलं होतं हे वाचण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहोत. त्यासाठी काही स्टेप्स फॉलो करावे लागतील. त्या स्टेप्स काय आहेत हे आपण पाहूया. टाईमलाईन नोटिफिकेशन हिस्ट्री नावाचं एक थर्ड पार्टी ॲप आहे. सर्वात आधी तुम्हाला हे ॲप डाउनलोड करावं लागेल. हे ॲप डाउनलोड झाल्यावर त्यावर क्लिक करा. मग तुम्हाला नोटिफिकेशन ॲक्सेस द्यावा लागेल. नंतर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर टाईमलाईन पर्याय दिसेल, तो ॲक्टिवेट करा. त्यानंतर तुम्हाला मोबाईल स्क्रीनवर WhatsAppचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करा. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. मग तुम्हाला डिलीटेड मेसेज सहज वाचता येतील. तर अशा प्रकारे तुम्ही डिलीटेड मेसेज वाचू शकता. मात्र एक लक्षात असू द्या, या ॲपला जेव्हा तुम्ही परमिशन देता तेव्हा तुमची कॉन्टॅक्ट्स किंवा इतर माहितीसुद्धा हे ॲप पाहू शकतं. त्यामुळे तेवढी सतर्कता नक्कीच बाळगा.